Shirdi शहरात अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनचालक आणि मालकांनी सावध राहावे, असा इशारा शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी दिला आहे. अलीकडेच दोन दिवसांपूर्वी शिर्डी वाहतूक शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत तब्बल पंचेचाळीस रिक्षांवर दंडात्मक कारवाई केली आहे. डीवायएसपी भारती यांनी स्पष्ट केले की रिक्षाचालकांनी नियमांचे पालन करणे अत्यावश्यक आहे. प्रत्येक रिक्षाचालकाकडे ओळख पटवणारी बॅच असणे बंधनकारक, चालकांनी युनिफॉर्म परिधान करणे आवश्यक आणि क्षमतेपेक्षा अधिक प्रवाशांची वाहतूक करू नये, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. शहरातील सर्व रिक्षाचालक आणि वाहनचालकांचा तपशील लवकरच रेकॉर्डवर उपलब्ध होणार आहे. त्यामुळे अवैध वाहतूक करणाऱ्यांना सहज ओळखून कारवाई केली जाईल. शनिवार, रविवार आणि उत्सवांच्या काळात साई भक्तांची मोठी गर्दी शिर्डीत येते. या काळात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलीस प्रशासनाने विशेष उपाययोजना आखल्या आहेत. साई भक्तांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी शहरातील प्रमुख मार्गांवर वाहतूक नियंत्रणासाठी अधिक पोलीस तैनात केले जाणार आहेत. अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार असून नियम तोडणाऱ्यांना दंडासह कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल. त्याचबरोबर हॉटेल आणि रेस्टॉरंट्सनी निर्धारित वेळेनंतर सुरू राहू नये. आमचे पथक रात्री गस्त घालून हे नियम काटेकोरपणे अंमलात आणत आहे. शिर्डीत साई भक्तांची वाढती गर्दी आणि वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी शिर्डी वाहतूक शाखा आणि पोलीस ठाण्यात अतिरिक्त पोलीस दल तैनात करण्यात येणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी याबाबत सकारात्मक भूमिका घेतल्याचे डीवायएसपी अमोल भारती यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
यामध्ये दोन दिवसापूर्वीच वाहतूक शाखेच्या मार्फतीनं पंचेचाळीस जे रिक्षा आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. त्या सर्व रिक्षा चालकांना बॅच त्यांचा असणे, त्यांचा युनिफॉर्म त्यांनी घालणे या अनुषंगानं, म्हणजे जेणेकरून आपल्याला कळेल की सदर व्यक्ती चालवणारा जो आहे त्याचं काही रेकॉर्ड आहे किंवा कसे, आणि अवैध पद्धतीनं जर कोणी चालवत नाही ना. त्यानंतर बाकी काही जे विषय आहेत, जसं शिर्डीच्या अनुषंगानं पहिला वाहतुकीचा विषय, वाहतुकीच्या अनुषंगानं ट्रॅफिक ब्रांच आणि पोलीस स्टेशन आणि माझ्याही ऑफिसचे लोक आम्ही सगळे मिळून जी बायपासनं जी हेवी वाहतूक आहे ती गेली पाहिजे आणि शहरामध्ये वाहतुकीला अडथळा नाही झाला पाहिजे, विशेषतः शनिवार रविवार सुट्ट्यांचा कालावधी जोडून आला की त्या दरम्यान हे प्रॉब्लेम होतात. तर यावर शंभर टक्के मग ती नो पार्किंग असेल, ट्रिपल सीट असेल, हेल्मेट असेल किंवा सीट बेल्ट असेल आणि अवैध प्रवासी वाहतूक असेल यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. सध्या कारवाई सुरू आहे, आणखी मोठ्या प्रमाणावर कारवाई केली जाईल. समस्त चालक वगैरे जे आहेत त्यांना पण तेच आवाहन आहे की त्यांनी त्यांचा जे बॅच आहे, युनिफॉर्म आहे तो घालावा, वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं, क्षमतेपेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक करू नये. तसेच हॉटेल्स आणि इतर यांच्यासाठी त्यांना जो निर्धारित वेळ दिलेला आहे त्यापेक्षा जास्त वेळ त्यांनी ती चालू ठेवू नये. या बाबतीतही आम्ही रोज कारवाई करणार आहे आणि सध्या परिस्थितीत आम्ही रात्री त्यांच्या निर्धारित वेळेत ते हॉटेल बंद करण्यासाठी पथक ठेवलेलं आहे. तसंच बऱ्याच वेळा असं जाणवतं की रात्री निर्धारित वेळेत बंद केल्यानंतरही आपल्याकडूनच आम्हाला अशी माहिती मिळते, कधी कधी जनतेकडूनही मिळते की ते पहाटे लवकर परत चालू करतात. तर त्या अनुषंगानं पहाटेसाठी एक वेगळं पथक ठेवलं जाईल आणि ते ती का पुढील कारवाई ते करेल. वाहतूक शाखेला एक ए पी I दर्जाचे अधिकारी आहेत, एक पी एस I आहेत आणि बारा लोकांचा स्टाफ आहे. म्हणजे तसा दहाच आहे, कारण दोन परत प्रोटोकॉलला डेप्यूट केलेला आहे आणि मंदिर सुरक्षेसाठी जे बावीस लोकांचा स्टाफ आहे.
स्टाफ थोडासा कमी आहे वाहतूक शाखेला. आम्ही वरिष्ठांना विनंती केलेली आहे, त्या अनुषंगानं वरिष्ठ सकारात्मक आहेत. आपल्याला थोड्या दिवसात वाहतूक शाखेसाठी सुद्धा अधिकारी कर्मचारी मिळतील. हो हो यामध्ये आपल्याला आता सध्या शिर्डी पोलीस स्टेशनला जवळजवळ पासष्टचं मनुष्यबळ आहे.
Shirdi police.
चार अधिकारी आहेत, एक पी आय, चार अधिकारी आणि पासष्ट कर्मचारी आहेत. मागील जशी आपल्याकडे जी डबल मर्डरची घटना घडली होती त्यानंतरपासून पुढील जो स्टाफ आहे तो आपला वाढलेला आहे. एक पाच ते सहा लोक आपल्याला जास्तीचे मिळालेले आहेत. आणखीनही जास्तीचे मिळण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सर पॉझिटिव्ह आहेत. आगामी काळात आपल्याला आणखीनही स्टाफ मिळणार आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.